ओबीसी सेलच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र देऊन त्यांना सन्मान करण्यात आला. अहमदपूर येथे जनसन्मान यात्रेदरम्यान पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला आघाडीचे प्रदेश अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, प्रदेश युवा अध्यक्ष सूरजदादा चव्हाण, आमदार बाबासाहेब पाटील, जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसरबाबा शेख, जिल्हा कार्याध्यक्ष पंडितांना धुमाळ आदींच्या उपस्थितीमध्ये अजितदादांच्या हस्ते बालाजी परगे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना सन्मान करण्यात आला. यावेळी निलंगा विधानसभा मतदारसंघातील हसन चाऊस, शिरूर अनंतपाळ तालुक्याचे विठ्ठलराव पाटील, अब्दुल अजीज मुल्ला, अनिल भाऊ देवंगरे, सुचित लासुने, प्रदेश महासचिव अल्पसंख्याक विकास विभाग शेख मेहताब आदींच्या उपस्थितीमध्ये बालाजी परगे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आणि शुभेच्छा दिल्या.